नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत निलंगा शहरातील बाळासाहेब सोमानी आहेत. श्री बाळासाहेब सोमानी हे निलंगा शहरातील एक प्रसिद्ध अशा प्रकारचे उद्योजक आहेत. मागील 17 वर्षापासून निलंगा शहरातील एमआयडीसीमध्ये श्री बायो ॲग्रो एनर्जी नावाचा जो काही उद्योग आहे, अत्यंत यशस्वीपणे ते चालवत आहेत. तर याच पार्श्वभूमीवर आज आपण बाळासाहेबांशी संवाद साधणार आहोत. बाळासाहेब, नमस्कार.
नमस्कार सर.
आपला जो काही उद्योग आहे, मागील जवळपास 17 वर्षापासून आपण निलंगा शहरातील एमआयडीसीमध्ये अत्यंत सक्षमपणे आपला उद्योग चालवत आहात. तर आपल्या उद्योगाबद्दल तुम्ही आम्हाला अधिक काय सांगाल नेमकं?
17 वर्षापासून हा उद्योग, अगोदर तर माझी अगोदरपासून एकच इच्छा होती की निलंग्या शहरामध्ये आपण काहीतरी उद्योग सुरू करावा. व्यवसाय तर करायचा हा नक्कीच होता, परंतु आपण उत्पादनामध्ये कसं जाता येईल, रोजगार कसा उपलब्ध करता येईल, या पद्धतीने मी काम करत होतो. 2006-7 मध्ये असं लक्षात आलं की आपल्या एरियामध्ये काय करता येईल, मग सोयाबीनची प्रक्रियापासून काय होईल का, ह्या सगळ्या सर्चिंगमध्ये माझ्या लक्षात आलं की व्हाईट कोल, ज्याला की याला इंग्लिशमध्ये व्हाईट कोल म्हणतात, मराठीमध्ये पांढरा कोळसा, वृक्षतोडसाठी पर्यायी इंधन व याला बायोमास ब्रिक्वेट असं एक नाव आहे. हे मुंबई पुण्याच्या कंपन्यामध्ये बॉयलरसाठी जाळण्यासाठी इंधन म्हणून वापर होतो. ज्या ठिकाणी क्रूड ऑइल, कोळसा या ठिकाणी ह्याचा वापर होतो.
अगोदर हा साखर कारखान्याच्या बगॅसपासून बनत होता. त्यानंतर आम्ही त्याला पुढे जाऊन सर्च केल्यानंतर लक्षात आलं की शेतकरी सोयाबीन, हरभरा याचा काड, तुरीचं काड हे जाळून देतात. तर त्याच्यावर प्रक्रिया करून आम्ही पाहिलं, सगळेजण रिसर्च केल्यानंतर लक्षात आले की यापासून एक लाकूड तयार होतो आणि तो जाळण्यासाठी उपयुक्त आहे. त्याची CV 3800 येते व त्याची पोल्युशन कमी आहे. लॅब टेस्ट केल्यानंतर 3800 CV आल्यानंतर कंपन्या म्हणजे चालू कंपन्यामध्ये वापर त्याचा चांगल्या पद्धतीने होतो. त्यानंतर आम्ही शेतकऱ्याकडे जाऊन आमचे वाहनं पाठवून ते सुरू केलं आणि एक चांगलंच रोजगाराचं साधन या निलंगा शहरामध्ये, या आमच्या तालुक्यामध्ये.
आता आपण आता सांगितलं की शेतकऱ्याकडून काड म्हणा किंवा गुळी म्हणा या माध्यमातून आपण हे करतात, पण तुम्हाला ज्या प्रकारे प्रतिसाद शेतकऱ्यांकडून पाहिजे तो मिळतो का नेमकं? आणि शेतकऱ्यांना नेमका त्याचा फायदा चांगल्या प्रकारे होतो का?
सुरुवातीच्या काळामध्ये शेतकऱ्याकडनं कधी सोयाबीनचा गोळी मिळायचा मिळायचा नाही किंवा तिथून वाहतूक करायचं साधन नव्हतं. शेतकऱ्याकडे वाहन नसल्यामुळे शेतकरी वाहतूक करत नव्हते. मग आम्ही काय केलं की काही लोकांचे टेम्पो हायर केले व तिथं शेतकऱ्यापर्यंत पाठवले. त्यानंतर शेतकऱ्याचं वजन कसं करायचं, त्याचं प्रमाण कसा, हा विषय खूप गंभीर होता सुरुवातीच्या काळामध्ये. त्यानंतर आम्ही त्याच्या एक MRP decide केली की बाबा सोयाबीन किती पोते झाले तर त्या पद्धतीने त्या गोळीची किंमत ठरली जाईल. म्हणून आम्ही काही लोकांना तयार केलं, त्यांना ट्रेनिंग दिली, त्यांना टेम्पो हायर करून दिले. त्या पद्धतीने शेतकऱ्यांना पैसे मिळत गेले. टाकून देणाऱ्या वस्तूपासून दोन पैसे मिळतात, तर शेतकऱ्यांना चांगल्याच प्रकारचा फायदा यातून होतोय. शेतकऱ्यांना दोन पैसे या ह्याच्यातून होते. सोयाबीन, हरभरा, तूर यासारख्या सर्व काड हे शेतकरी कधी टाकून द्यायचे किंवा नंतर आम्ही ऊसाचा पाचट यापासून पण प्रक्रिया केली, तो पण आपण वापरून बघितला. लाकडी भुसा काही असेल त्यापासून पण आम्ही काही प्रक्रिया करून बघितली. शेतकऱ्यांना नक्कीच त्याचा फायदा असल्यामुळे शेतकरी आम्हाला मदत करतात. शेतकरी फोन करतात, माझं कार्ड आहे घेऊन जा, 100 पोत्याचा आहे, 200 पोत्याचा आहे. त्या पद्धतीने आम्ही टेम्पो पाठवतो, त्यांच्याकडनं घेतो आणि त्यांना पेमेंट देतो.
आता वर्षभरामध्ये किती शेतकऱ्यांना फायदा होतो काय सांगता येईल असा असं संख्येमध्ये?
वर्षभरामध्ये संख्येवारी जर बघितलं तर 400 ते 500 शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होतो. त्या कमीत कमी जितके पण शेतकरी आहेत, कुणाचं 25 पोत्याचा असेल, कुणाचा 100 पोत्याचा असेल, नक्कीच 400 ते 500 शेतकऱ्यांना याचा नक्कीच डायरेक्ट फायदा होतो.
बाळासाहेब, उद्योग म्हणा किंवा व्यवसाय करायचा म्हणलं तर भांडवल फार मोठ्या प्रमाणात लागतं म्हणतात. तर आता आपण तर फार मोठा अशा प्रकारचा उद्योग उभारला, तर मला नेमकं उत्सुकता आहे की नेमकं आज तागायत म्हणा किंवा आज रोजी आपण आपल्या या उद्योगामध्ये कितीची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे?
नक्कीच सर, उद्योग म्हणला तर पैसा आला, आर्थिक टंचाई आली, त्यानंतर जागेचे पैसे आले, शेड आलं, बांधकाम आलं. त्या पद्धतीने आपण स्वतःचं मूळ भांडवल काही जे असेल पण बँकेचं अर्थसहाय्य असेल, बँकेची मदत घेऊन आपण हा उद्योग सुरू करू शकतो. आणि नक्कीच याला भरपूर निलंग्यासारख्या ठिकाणी उद्योग करायला एक चॅलेंजिंगच आहे. निलंग्यासारख्या MIDC मध्ये काम करायचं आहे, बँका लोन देत नाहीत, तर शेवटी प्रयत्न करून बँकेचा अर्थसहाय्य घेऊन आपण हे सुरू केलेलं आहे. नक्कीच हे थोडंसं सुरुवातीच्या काळामध्ये कठीण होतं.
पण चांगल्या पद्धतीनं वेळोवेळी आम्हाला बँकेचं सहकार्य झालं, त्यामुळे आम्ही हा उद्योग उभा करू शकलो.
आता तुमची जी काही वार्षिक जी काही उलाढाल आहे, ती वार्षिक उलाढाल जर समजा सांगायचं म्हणलं तर वार्षिक उलाढाल किती आहे?
वार्षिक उलाढाल 3 ते 4 कोटी रुपयेच आहे. पण आपण ह्याला वाढवू पण शकतो. पण आम्ही आमच्या म्हणजे निलंग्याच्या आम्हाला म्हणजे माल विकण्यासाठी जो काही वेळ लागतो, माल प्रक्रिया तयार करून प्रक्रिया करून जाऊ जेपर्यंतचा, त्यासाठी आम्ही प्रोडक्शन कमी करून आम्ही 3 ते 4 कोटीची उलाढाल वर्षाला करतो.
बाळासाहेब, निलंगा शहरामध्ये जी काही एमआयडीसी आहे, माझ्या माहितीनुसार जवळपास 17 हेक्टरमध्ये ही निलंगा शहरातील एमआयडीसी वसलेली आहे आणि आपलं या एमआयडीसी मध्ये उद्योग आहे. आपण उद्योजक म्हणून का आपलं नाव लौकिक आहे. तर आपण जर बघितलं निलंगा शहरातील जी काही एमआयडीसी आहे, त्या एमआयडीसी मध्ये जर आता चालू उद्योग किती आहेत हे जर बघितलं आपण, तर केवळ बोटावर मोजता येतील एवढेच उद्योग चालू आहेत. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? काय नेमकं कारण की तुम्ही आता स्वतःचा तुमचा एक उद्योग आहे, तुम्ही यशस्वीपणे मागील जवळपास 17 वर्षापासून हा उद्योग चालवता, पण केवळ बोटावर मोजता येतील एवढेच उद्योग आहेत, याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नक्कीच सर, याच्यामध्ये काय आहे की 1988 ला निलंगेकर साहेबाची कल्पना होती की निलंग्यामध्ये एमआयडीसी व्हावी. निलंगेकर साहेबाच्या प्रयत्नातून 1988 ला निलंगा येथे एमआयडीसीची स्थापना झाली. त्यानंतर या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये लोक उद्योग काय, निलंग्याला दळणाची व्यवस्था नाही, हे नाही, ते नाही म्हणून प्रामुख्यानं व्यवसायाकडे वळले नाहीत. 2000 पासून काही व्यावसायिक निलंग्याच्या एमआयडीसी मध्ये उद्योग सुरू करण्याच्या प्रयत्नातून सुरू केले. पण सर्वात महत्वाची अडचण निलंग्याच्या एमआयडीसी मध्ये जोडणारा वाहतुकीचा रस्ता म्हणजे दळणवळणाची व्यवस्था. एमआयडीसी भागाला जोडण्यासाठी मोठा रस्ता आज तागायत निलंग्याला नाही आहे. एक रस्ता आहे तो शिवाजी चौकातनं येतो. त्या शिवाजी चौकातून येताना रस्त्यामधले अतिक्रमण, रस्त्यामध्ये वाहतूक असल्यामुळे मोठे टिप्पर, ट्रक्स, कंटेनर येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही.
ही सगळ्यात मोठी एक दुसरी दुसरी अडचण एक आहे. उद्योग नसल्यामुळे निलंगेकर साहेबांनी भरपूर प्रयत्न केले उद्योग आणण्याचा, परंतु उद्योजकांना दुसरी अडचण काय होती की 24 तास लाईट नाही आहे. निलंग्याच्या एमआयडीसी मध्ये एक्सप्रेस फिडरची सोय नाही आहे. 24 तास लाईट आज तागायत नाही आहे. मी ज्यावेळेस 2007ला उद्योग सुरू केला त्यावेळेस पण लोड शेडिंगचा सामना आम्हाला करावा लागला, कारण 8 घंटे लोड शेडिंग राहायची, आम्हाला 24 घंटे काम करता येत नव्हतं. दिवसाच्या क्षेत्रात लाईट नसल्यामुळे दिवसा लेबर बसून राहायचे, रात्री लेबर काम करायचे नाहीत. हा एक मोठा आव्हान आमच्या समोर होता. तिसरा विषय आहे पाण्याचा. निलंगा एमआयडीसीला अशी कुठलीच मोठी जलवाहिनी नाही आहे. आता मला असं वाटतंय की आता माननीय संभाजी भैयाच्या प्रयत्नातून माखणीचं पाणी निलंगा नगर परिषदला आलंय आणि त्याचं पाणी आम्हाला एमआयडीसीला मिळेल आणि मिळतंय.
अशी तर या पुढच्या काळामध्ये लाईटची सोय, रस्त्याची सोय जर झाली तर नक्कीच निलंग्याचे उद्योग वाढतील. निलंग्याचा युवक हा उद्योगाकडे चांगल्या पद्धतीने बघेल असा आम्हाला तर आत्मविश्वास आहे.
बाळासाहेब, आत्ताच आपण बोलताना म्हणालात की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मुख्यमंत्री दिवंगत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांनी या एमआयडीसी मध्ये अनेक उद्योग आणण्यासाठी प्रयत्न केले, पण त्याच्यानंतर ते जे काही आमदार आहेत, म्हणजे विद्यमान आमदार माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, त्यांनी प्रयत्न केले नाही. नेमकं त्याबद्दल काय सांगायचं तुम्हाला?
नाही, आमदार साहेबांचा प्रयत्न, निलंगेकर साहेबांचा प्रयत्न, मूलभूत सुविधेचा प्रयत्न त्यांचा राहील, पण उद्योजक म्हणून युवकांचा जो एक उत्साह आहे की मला उद्योग करायचा आहे किंवा मला काहीतरी करायचं आहे, हे जोपर्यंत ते स्वतः ठरवत नाहीत आणि अर्थसहाय्य, जसं तुम्ही म्हणलात की पैशाची, ह्या सगळ्या गोष्टी मिळून आल्यानंतर उद्योग सुरू होतो. तर त्यांनी त्यांचं काम करतायत, ते त्यांचं काम करतायत, ते रस्त्याची लाईटची सोय नक्कीच करतील, रस्ते पाण्याची सोय करतील, पण उद्योजकांचं काम आहे, युवकांचं पण काम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून की बाबा आम्हाला उद्योग करायचा आहे, आम्हाला मूलभूत सुविधा द्या, तर ते करतील नक्कीच. ते त्यांचं काम करतायत, उद्योजकांनी उद्योजकाचं काम करावं.
आता उद्योजकाच्या बाबतीमध्ये आपण बघितलं, सरकारचं जे काही धोरण आहे ते कसं आहे तुम्हाला नेमकं, किंवा त्यामध्ये आणखी काय बदल झाला पाहिजे, किंवा नेमकं आणखी तुम्हाला काही सोयी सवलती सरकारच्या माध्यमातून पाहिजे, किंवा नेमकं कोणत्या अडचणीला तुम्हाला सामोरे जावं लागते, किंवा निलंगासारख्या छोट्याशा शहरामध्ये जर समजा एक उद्योग चालवायचं म्हणलं तर नेमकं कोणते कोणते चॅलेंजेस म्हणा, कोणते कोणते आव्हान म्हणा तुम्हाला फेस करावं लागतं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
निलंग्यासारखे ठिकाणी उद्योग करण्यासाठी हे तर मूलभूत सुविधाचा विषय सगळ्यात मोठा आहे. हा मूलभूत सुविधेचा विषय जर समजा लाईट, पाणी, रस्ता ह्या जर सुविधा झाल्या, मोठा हायवे नुकताच आपल्याला जहिराबाद हायवे आपल्याकडे झालेला आहे आणि अशा पद्धतीची दळणवळणाची व्यवस्था झाली तर नक्कीच उद्योग सुरू होतील. त्यानंतर शासनाने सध्याच्या काळामध्ये जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून, खादी ग्रामोद्योगच्या माध्यमातून, या माध्यमातून भरपूर काही योजना शासनाने घेतल्या आहेत. शासनाच्या योजना अशा आहेत की डायरेक्ट सबसिडी नाही आहे, पण तुम्ही उद्योग करा, तुम्हाला काहीतरी मिळेल. म्हणजे थोडक्यात तुम्ही लाईट बिल भरताय तर लाईट बिलवर सूट सरकार देतोय, तुम्ही व्याज भरताय तर व्याजावर सूट, पण काम केलं पाहिजे. जीएसटी भरताय, जीएसटी वर सूट आहे. शासनाच्या भरपूर योजना आहेत, परंतु अडचण अशी आहे की उद्योजकाची एक स्वतःची मानसिकता पाहिजे की मला काहीतरी करायचं आहे. शासनाच्या योजनेचा लाभ नक्कीच भेटेल, पण कोणत्या योजनेमध्ये कशात कसं बसवायचं आहे त्या पद्धतीने शासन देतोय, पण उद्योजकांनी पण विचार केला पाहिजे की आपल्याला काहीतरी करायचं आहे. त्यानंतर शासनाच्या योजना आहे, अर्थसहाय्य, बँका पण बसलेल्या आहेत अर्थसहाय्य करायला. शासनाची विदाऊट मॉर्टिगेज काही स्कीम्स आहेत. आता त्याचे काही नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्समध्ये जो बसेल तो बसेल. त्या पद्धतीनं शासनाच्या योजना चांगल्याच आहेत.
बाळासाहेब, व्यवसाय म्हणा किंवा उद्योग म्हणा, सुरू करणं म्हणा किंवा चालवणं म्हणा अवघड आहे असं म्हणतात. आता नेमकं काय वस्तुस्थिती तुम्हाला माहीत, परंतु एकंदरीत एखादा व्यवसाय चालवणे म्हणा किंवा एखाद्या उद्योगामध्ये उत्पादन करणे म्हणा, तर त्यामध्ये सगळ्यात अवघड जर बाब जर कुठली असेल तर ती म्हणजे मला वाटतंय मार्केटिंग. माल आपण उत्पादित करू शकतो किंवा माल आपण आणू शकतो, पण नेमकं विकायचं कुणाला ही सगळ्यात मोठी समस्या आहे. तर आता तुमचं नेमकं हे जे काही मार्केटिंग आहे, तुम्हाला हे तुमचं जे काही उत्पादन आहे या उत्पादनाला बाजारपेठ कुठं आहे आणि बाजारपेठेमध्ये तुम्हाला अपेक्षित जो काही भाव आहे तो भाव मिळतो का, किंवा तुमचा नेमका बाजारपेठेतला नेमका काय अनुभव आहे त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगा?
हा पण प्रश्न खूप मोठा आहे सर, याच्यामध्ये खूप चॅलेंजिंग आहे. ज्यावेळेस मी सुरुवातीपासून माझा जो उद्योग आहे हा मी ज्यावेळेस सुरू केलो तर याची बाजारपेठ आहे पुणे आणि मुंबई. तर मला काही लोक असं म्हणायचे की निलंग्यासारख्या ठिकाणी कुठेतरी गुळी घेऊन, बगॅस घेऊन, लाकूड तयार करून कुठं मुंबईच्या बाजारपेठमध्ये हा विकणार कसा, म्हणजे अशा पद्धतीचे निगेटिव्ह प्रश्न माझ्यासमोर होते. नक्कीच आज मी निलंगा हा गाव एक कर्नाटकच्या सीमावर्ती भागामध्ये आहे. आपण एक मुंबईपासून 600 किलोमीटर 550 किलोमीटर वरती आहोत. माझा माल हा मुंबईलाच विकला जातो. माझ्यापेक्षा समजा ज्यावेळेस कंपन्यांचे दर निघतात, एखाद्या मुंबईच्या कंपनीचे दर समजा एक्झाम्पल टनाला 6,000 रुपये निघाले तर निलंग्यावरनं पण 6,000 मध्ये मुंबईला पोहोच करावं लागतंय, बार्शीवरनं पण 6,000 मध्ये पोहोच करावं लागतंय, सोलापूरवरनं पण 6. तर निलंग्यावरनं ज्यावेळेस वाहतूक करतो, दळणवळण करतो मी, त्यावेळेस मला भाडं जास्त लागतंय. म्हणून मी कॉम्पिटिशनमध्ये उतरत असताना माझा प्रॉफिट ऑफ मार्जिन कमी असतं. नक्कीच मार्जिन कमी आहे, चॅलेंजिंग आहे, परंतु काम करत असताना आज मला 1 रुपया मिळालाय काय 2 रुपये मिळाले काय, मिळत आहेत हे महत्वाचं धोरण ठरवून मी काम करतो. 17 वर्षामध्ये 4 वर्ष 5 वर्ष मी नुकसानीत होतो. 5 वर्षानंतर थोडंसं मला म्हणजे मार्केटची स्किल आली, पुण्यामधलं काही मार्केट भेटलं, मुंबईचं काही मार्केट भेटलं आणि कधी कोळसा म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतला जो कोळसा आहे तो आयात जर त्याची आयात शुल्क वाढवून जर त्याची किंमत वाढली तर आमची डिमांड वाढते, त्यावेळेस आमचा थोडासा नफा वाढतो, त्यावेळेस आम्ही कव्हर करतो. दुसरा विषय आहे निसर्गाचा. सोयाबीन, हरभरा, ऊस हे सगळं निसर्गावर आहे. पाऊस कमी पडलं, सोयाबीनचे प्रमाण कमी झालं, सोयाबीनचं प्रमाण कमी झाल्यामुळे आम्हाला गुळी कमी मिळतो, गुळी कमी मिळाल्यामुळे आम्ही प्रोडक्शन कमी करू शकतो. तर ह्या पद्धतीने हे चॅलेंजिंग वर्षाला 2-3 वर्षाला 1-2 वर्ष चांगले जातात, 1-2 वर्ष आमचे थोडेसे नुकसानीत जातात. पण एकंदरीत काम करायचं फक्त एकच आहे, जिद्द आहे की निलंग्यासारख्या ग्रामीण भागामध्ये आपल्याला काम करायचं आहे. शहरामध्ये तर भरपूर उद्योग आहेत, आपल्याला इथंच चालू ठेवायचं, म्हणून मी 17 वर्षापासून हा उद्योग या ठिकाणी चालू ठेवला आहे.
निलंग्यासारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही जे काही चालू केलेला जो काही उद्योग आहे त्या माध्यमातून किती लोकांना रोजगार दिलेला आहे आपण?
माझ्याकडे सर एकंदरीत डायरेक्ट रोजगार माझ्याकडनं कमीत कमी 70 ते 80 लोकांना डायरेक्ट रोजगार मिळतो. इनडायरेक्ट रोजगार 100 ते 150 कुटुंबांना मिळतो. त्यामध्ये माझे स्किल्ड लेबर आहेत, अनस्किल्ड लेबर आहेत, गाडीचे ड्रायव्हर आहेत, गाडी मालक आहेत, गाडीवरचे लेबर्स आहेत, त्याच्यानंतर काटा आहे, शेतकरी आहेत, डायरेक्ट शेतकऱ्यांना पण फायदा होतो. असं डायरेक्ट माझा म्हणजे 100 ते 200 150 कुटुंबांना आपण रोजगार उपलब्ध करून देतो. छोट्या प्रमाणात, जास्त प्रमाणात प्रत्येकाला काही ना काहीतरी आपल्याकडनं रोजगार उपलब्ध नक्कीच होतो.
जे काही मोटिवेशनल जे काही स्पीकर असतात, जे ते युवकांना व्यवस्थित काय मार्गदर्शन करतात, त्यावेळेस प्रत्येकजण असंच म्हणतात की युवकांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय उभा राहावा. आपण तर उद्योजक आहात, मागील 17 वर्षापासून निलंगा शहरामध्ये एक अत्यंत सक्षमपणे आपण उद्योग चालवत आहात. तर नेमकं तुम्ही या पार्श्वभूमीवर या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करणार की उद्योजक बाळासाहेब सोमाणी या मुलाखतीच्या माध्यमातून युवकांना नेमकं काय आव्हान करणार?
माझं नक्कीच युवकांना एक आव्हान राहील. उद्योग करणं हे सोपी गोष्ट नाही आहे, नक्कीच सोपी गोष्ट नाही आहे. मोटिवेशन करणं, मोटिवेशन करणाऱ्याचं काम आहे की मोटिवेशन करणं आहे, उद्योग करा, उद्योग म्हणजे नोकरी न करता उद्योग करा. प्रत्येक उद्योजक झाला तर नोकरी कोण करणार आहे आणि प्रत्येक जर मालक झाला तर काम कोण करणार आहे? अशा पद्धतीने जर विचार केला तर नक्कीच. पण आता संकल्पना अशी आली आहे की ग्रुप उद्योग म्हणजे एकट्याने उद्योग न चालू करता एक समूह तयार करून त्याच्यातून उद्योग जर सुरू केला तर त्यामध्ये आपणच उद्योजकाचे मालक असावे, आपल्याच पैकी आपणच तिथं त्या ठिकाणी जॉब करावा, आपणच त्याचे मॅनेजर, आपणच मार्केटिंग करावी. ग्रुप बिझनेस जर केला तर नक्कीच उद्योग चांगल्या पद्धतीने चालू होईल. एकट्याचं काम नाही आहे. एकटे आजकाल आता भाऊ भावकी, अगोदर एक कुटुंब म्हणजे कुटुंब पद्धती होती, जॉईंट फॅमिली राहत होती. आता विभक्त झाल्यामुळं बाकी बी सगळ्या गोष्टी आहेत, मार्केटिंग बघणे आहे, परचेस आहे, सेल्स आहे, बँकिंग आहे, फायनान्स आहे, हे होऊ शकत नाही. तर ग्रुपमध्ये जर बिझनेस केला युवकांनी, 10 युवक एक ठिकाणी येऊन एखादा जर चांगली कल्पना राबवली तर नक्कीच व्यवसाय उद्योग सुरू होऊ शकतो. त्यामध्ये नोकऱ्या पण आपणच करायच्या, मालक पण आपण, नोकर पण आपण, अशा पद्धतीची कल्पना केली तर नक्कीच.